रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर. मंडळी, काल दुपारपासून प्रसारमाध्यमांवर अनेक वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीच्या बातम्या माझ्या नावानं प्रसारित झालेल्या मी पाहिल्या. एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं माझ्यावर असलेल्या प्रेमापोटी महाराष्ट्रभरातील तरुणांनी फोन मेसेज करून भेटीगाठी घेऊन काळजी व्यक्त केली. मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित जागेमध्ये अतिशय दबावतंत्र वापरून एका भांडवलदार बिल्डरानं जागा हडपण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर कोणत्याही प्रकारची सविस्तर खातरजमा न करता एक चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याच्या दिशेनं आणि बदनामी करण्याच्या हेतूनं ज्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या खरंच खूप निराशाजनक होत्या. हरकत नाही, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती आणि कागदोपत्री पुरावे देण्यासाठी उद्या दुपारी दोन वाजता पुणे येथे श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी मी जाहीर पत्रकार परिषद घेतोय. माझं आवाहन आहे की सर्व पत्रकारांनी आणि सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या युवकांनी त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. जरी वारकरी असलो तरी भले तरी देव काशीची लंगोटी, नाठाळाची माता हनुकाटी या उक्तीप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांची पोरं कोणाची मक्तेदारी सहन करणार नाही एवढं निश्चित आहे.